Sanej Ayurvedic food supplement and medicine. समस्त मुस्लिम समाजाचे दैवत व श्रद्धास्थान असलेल्या मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ जेरबंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्ष शहर प्रमुख तुषार इंगळे यांनी दिलाय.
समस्त मुस्लिम समाजाचं दैवत असणारं दैवत म्हणून जो मुस्लिम समाज मोहम्मद पैगंबर यांच्याकडे पाहतो, त्या मोहम्मद पैगंबर यांच्यावरती काल परवा या जातीवादी सरकारने सोडलेला रामगिरी महाराज बेताल वक्तव्य करतो, चुकीचं वक्तव्य करतो. अरे जातीवादी रामगिरी महाराज, तू मुस्लिम समाजाचं दैवत असणाऱ्या मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी जे काही बेताल वक्तव्य केलं आहे यावरून समजते की तुला भाजपने सोडलं आहे, तुला या मिंदेने असली वक्तव्य करण्यासाठी सोडलेलं आहे. तुझ्या डोक्यावरती परिणाम झाला आहे, तुझ्या मेंदूवरील ताबा तुझा सुटलेला आहे, तू भानातून गेला आहे, तुला भान राहिलेलं नाही, त्यामुळे तुला वेळी टाकावा लागतोय, त्यामुळे तू असली दंगलीखोर वक्तव्य करतोय. अरे शांत देवगिरी महाराज, तुम्ही जे वक्तव्य केलं आहे ते मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल ते तर चुकीचं आहेच, परंतु एवढे दिवस तुम्ही कसं काय गबसला? तुम्हाला एवढी माहिती होती तर तुम्ही आताच कसं बरळला? तुम्ही एवढे दिवस कुठे हिमालयात होता का? तुम्हाला तिथं बसल्यावर तुमच्या मोबाईलला टावर नव्हता का? तुम्हाला तिथं रेंज नव्हती का? तुमच्याकडे देवेंद्र फडणवीसचा नंबर नव्हता का? तुमच्याकडे या मिंदेचा नंबर मोबाईल नंबर नव्हता का? म्हणून अशी रामगिरी महाराज सारख्या बेताल वक्तव्य करणाऱ्या भोंदू महाराज असे अनेक विधानसभेच्या पुढे या महाराष्ट्रात सुटणार आहेत, त्यांचा सुळसुळाट निर्माण होणार आहे. त्यांना या राज्यात हिंदू मुस्लिम दंगल घडवायची आहे आणि या राज्यामध्ये परत सत्तेत यायचं आहे, हा यांचा डाव आहे. म्हणून या असल्या बेताल वक्तव्य करणाऱ्या महाराजांकडून यांच्या दंगली घडवण्याचं कटकारस्थान हे आपण बहुजन बांधवांनी वेळेच ओळखलं पाहिजे. त्यामुळं या सध्या केलेल्या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना एवढ्या मोठ्या दुखावल्या असताना सुद्धा ह्या महाराष्ट्राचे घटनाबाह्य मिंदे मुख्यमंत्री त्या व्यासपीठावरती जातात आणि सांगतात की महाराजांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. यावरून स्पष्ट होत आहे की असली वक्तव्य करण्यासाठी या महाराजालाच काय, इथून पुढे सुटणाऱ्या महाराष्ट्रात असे बेताल वक्तव्य करणारे जे महाराज सुटलेले आहेत ते एक एक पुढे येणार आहेत. त्यामुळे हे वक्तव्य केलं आहे आणि मिंदेने केसाला धक्का लागू देणार नाही हे वक्तव्य केलं आहे. त्यामुळे स्पष्ट झालेलं आहे की या महाराजाला या सरकारने सोडलेलं आहे. असल्या महाराजाच्या माध्यमातून दंगली यांना महाराष्ट्रात घडवायच्या आहेत. त्यामुळे हा छत्रपती शा शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे या भाजपचा आणि या मिंदेचं कटकारस्थान हा डाव हा महाराष्ट्र या महाराष्ट्रात अठरा अठरा पगड पगड बहुजन बांधव उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अरे, तुम्हाला मुस्लिम समाजाचं त्यांच्या भावनेचं काही देणं घेणं नाही, पण महाराज जगला पाहिजे, कारण त्यानं दंगली जन्माला घातल्या पाहिजेत. हा तुमचा डाव आहे. हा महाराज कुणाच्या जीवावर एवढं बोलतो, याच्या पाठीमागं खरा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधून वेळीच काढणं गरजेचं आहे. कारण उद्या असल्या महाराजामुळं या राज्यामध्ये विधानसभेच्या पुढे दंगली घडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं या महाराजाच्या पाठीमागला खरा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे. म्हणून सध्या या जातीवादी महाराजाच्या वर नाशिकच्या वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, संभाजीनगरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, नगरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, धाराशिवमध्ये सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. एवढी मोठी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल या महाराजाला माहीत नव्हतं का? एवढं मोठं विधान केल्यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा सुव्यवस्थेचा बोजवारा उडणार आहे, कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे हे या महाराजाला माहीत असून सुद्धा हा महाराज एवढं मोठं विधान कसं काय करू शकतो या सुद्धा गोष्टीचा शोध घेणं गरजेचं आहे. म्हणजे या महाराजाला संन्यासाच्या वेशात गुंडगिरी करायची आहे का? या राज्यामध्ये गुंडा राज्य निर्माण करायचं आहे का? याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे. म्हणून हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे, अठरा पगड बहुजनांचा महाराष्ट्र आहे. म्हणून या महाराष्ट्राचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणले होते की मस्जिद में भी खुदा है और मंदिरों में भी राम है, असं म्हणणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महाराष्ट्रात असे लफंगे साधू जन्माला येणे, असली दंगलखोर पिलावळ जन्माला येणं हे दुर्दैव आहे. म्हणून या महाराजावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, याला तात्काळ अटक करावी, याला तात्काळ जेरबंद करावा. अन्यथा जे महाराष्ट्रामध्ये परिणाम व्हायला लागले त्या महाराजाच्या वक्तव्यामुळं, त्यामुळे महाराष्ट्र पेटण्यास वेळ लागणार नाही. त्यामुळे या महाराजाला तात्काळ जेरबंद करणं गरजेचं आहे. हे सरकार तात्काळ जेर या सरकारनं त्याला तात्काळ जेरबंद करावा. म्हणून या जातीवादी सरकारनं असल्या महाराज लोकांना खतपाणी घालत घालायचं बंद करावं. हे जातीवादी सरकार असल्या महाराजांना खतपाणी घालतंय, म्हणून हे असली महाराज लोक बेताल वक्तव्य करत आहेत. आज एवढं मोठं विधान करून सुद्धा या सरकारमधला एकही आमदार या महाराजाच्या बद्दल ब्रशब्द काढायला तयार नाही. स्थानिक या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुद्धा एवढ्या मोठ्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असताना सुद्धा या मुस्लिम समाजाच्या भावनेबद्दल ब्रशब्द काढायला सुद्धा हे आमदार तयार नाहीत. त्यामुळं समस्त मुस्लिम समाज बांधवांना या सरकारचा स्थानिक लोकप्रतिनिधीचा वेळी डाव ओळखावा आणि यांची जी विधानसभेच्या पुढे पोळी भाजून घेण्याचा मुस्लिम मतावर जो प्रयत्न आहे तो प्रयत्न, तो डाव या मुस्लिम समाजानं वेळीच उधळून लावावा.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.